4 दिवसामध्ये 2 किलो वजन कमी करणारा आजचा हा डाएट आहे. इतका सोपा आहे, सहज तुम्ही करू शकता. भूक तुम्हाला लागणार नाही याच्यामध्ये, तुम्हाला याच्यामध्ये क्रेविंग होणार नाही गोड खाण्याची, याच्यामध्ये बाहेरचं जंक फूड खाण्याची क्रेविंग होणार नाही. इतका छान हा डाएट आहे, कारण की इतके छान टेस्टी टेस्टी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजच्या या व्हिडिओमध्येच. 4 दिवसाच्या वेगवेगळ्या रेसिपी असतील. 4 दिवसामध्ये तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये काय काय खायचं आहे ते तुम्हाला मी पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं काय रुटीन असेल की आपलं 4 दिवसातच 2 किलो वजन कमी होणार आहे. पण आता सर्वप्रथम तुमचं पहिले स्वागत करते मी. नमस्कार, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि हा डाएट प्लॅन तुम्हाला नक्कीच करायचा आहे. जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं असेल ना, तर हा डाएट तुमच्यासाठी परफेक्ट असेल. जर तुम्हाला शुगर, दुसऱ्या काही हेल्थ इश्यू नसतं, तुम्हाला टायमावरती जेवण लागतं किंवा तुम्हाला खूप औषधी मेडिसिन वगैरे खावं लागते, तर तुमच्यासाठी हा डाएट नाही आहे. पण नॉर्मल आपल्यासारखे आहेत ना, तुम्ही सहज हा डाएट करू शकता. खूप सोपा आहे, काहीच कठीण पण नाही आहे. आणि असंही नाही की आपल्याला काहीच खायचं नाही आहे, की काय 2 किलो वजन कमी करायचं म्हणजे उपवाशी राहायचं का, असं अजिबातच नाही. तिन्ही टायमामध्ये आपल्याला चांगलं भरपेट खायचं आहे आणि 2 kg weight आपल्याला कमी करायचं आहे. मी स्वतः पण हे डाएट घेतलेला आहे, मला पण खूप चांगला चांगला रिझल्ट भेटलेला आहे. जसं तुम्ही थंबनेलवरती बघितलेला आहेस माझा फोटोज, तर मी असंच डाएट घेऊन माझं 80 किलोवरून 60 किलोवरती आलेली आहे. तर तुम्हालाही हा डाएट करून तुम्ही तुमच्या वजनावरती येऊ शकता. आता 4 दिवसामध्ये प्रश्न पडतो की 4 दिवसामध्ये 2 kg weight कमी झालं, मग हा डाएट सोडून द्यायचा का? तर नाही. पहिले इथे तुम्हाला हे सांगते की 4 दिवस तुम्ही हा डाएट फॉलो केलेला आहे ना, तर तुम्हाला इथे 2 दिवस ब्रेक घ्यायचा या डाएटमधून. जस्ट तुम्ही चपाती, भात, भाकर जे पण समथिंग खाताय ना, ते दुपारच्या आहारामध्ये प्रॉपर घ्यायचं. आणि 2 दिवस जेव्हा आपण ब्रेक घेतलेला आहे ना या डाएटमधून, त्या दिवशी आपल्याला खूप बारीक चावून खायचं आहे. म्हणजेच आपण 2 चपात्या तिथे खात असाल ना फास्टमध्ये, तिथे आपल्याला एकच चपाती गेली पाहिजे, एवढा हा 2 दिवसाचा ब्रेक घ्यायचा आहे. 2 दिवसामध्ये तुम्ही प्रॉपर आहार घ्यायचा दुपारी. आणि सकाळी संध्याकाळी 4 दिवसाच्या डाएटमध्ये ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते ना, त्याच तुम्हाला फॉलो करायच्या. फक्त दुपारी तुम्हाला प्रॉपर जेवण घ्यायचं आहे, चपाती, भात, भाकरी तुम्ही काही घेऊ शकता. भाजी तुम्ही इथे कोणतीही घेऊ शकता. 2 दिवसामध्ये फक्त बटाट्याची भाजी घ्यायची नाहीये. तर 2 दिवस ब्रेक घेतल्याच्या नंतर परत तुम्ही ह्या 4 दिवसाचा डाएट फॉलो करायचा. जोपर्यंत तुमचं टार्गेट आहे ना 10 किलोचं आहे की 15 किलोचं आहे की 20 किलोचं आहे, तोपर्यंत तुम्ही हा डाएट पण फॉलो करायचा आहे. आता डाएट फॉलो करत आहोत इतका चांगल्या पद्धतीने, आणि याच्यासोबत तुम्हाला वर्कआउट, एक्सरसाइज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. जस्ट डाएट जेवढा महत्त्वाचं आहे तेवढंच तुम्हाला एक्सरसाइज पण महत्त्वाचं आहे. का? तर तुमच्या बॉडीची टोनिंग होण्यासाठी, तुमची लटकलेली चरबी ती फिट्ट होण्यासाठी, मसल्स, तुमची चरबी मसल्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला डाएट जितकं आवश्यक असतं तितकंच तुम्हाला एक्सरसाइजनी खूप जास्त तुम्हाला फायदा भेटतो. बॉडी फिट्ट होते, जस्ट तुमचे इंच लॉस खूप चांगल्या पद्धतीने होतात. तर तुम्हाला सकाळी जस्ट मी आता तुम्हाला डाएट तर सांगणारच आहे, पण सकाळी तुम्हाला उठल्याबरोबर मी आता कोणती ड्रिंक सांगते, त्या ड्रिंक घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे वर्कआउट करायचं आहे. एक तासभर तुम्हाला कंटिन्युअसली एक्सरसाइज करायच्या. माझ्या चॅनलवरती खूप सारे आहेत, तुम्ही त्यातले 2-3 व्हिडिओ असे सेट करून ठेवा. हा व्हिडिओ झाला की हा व्हिडिओ, हा व्हिडिओ झाला की हा व्हिडिओ, नाहीतर तुम्ही दुसरेही एक्सरसाइज बघून करू शकता. पण हां, करायचं आहे आपल्याला कंटिन्युअसली. एक तास नाही होते तुमच्याकडनं, ॲटलीस्ट अर्धा तास तरी तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत आणि ह्या डेली करायच्या आहेत. जोपर्यंत तुमचं टार्गेट आहे ना तोपर्यंत तुम्हाला एक्सरसाइज या करायच्याच आहेत. जसा तुम्ही डाएट करताय तसं तुम्ही तुमच्या एक्सरसाइजवरतीच म्हणजेच तुमच्या या एका तासाचा तुम्हाला वेळ काढून स्वतःवरती लक्ष द्यायचे. बघा तुमची इतकी छान बॉडीची टोनिंग होणार आणि तुमची बॉडी देखील फिट्ट होणार. आता आपल्याला हा झाला एक्सरसाइजचा टाईम. आता काय करायचं आहे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन. तर इथे सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. <clears throat> Just थोडंसं आपल्याला हॅबिट लावून घ्यायची आपली स्वतःला लवकर उठण्याची, कारण की काय होतं लवकर उठण्याने की मग आपलं रुटीन आहे ना पुढचं ते सेट होतं. जर आपण गोंधळून उशिराने उठलो की मग आळस चढतो, सुस्तपणा. त्यापेक्षा थोडंसं अर्धा एक तास लवकर उठण्याची सवय लावली तर ॲटोमॅटिक आपल्याला सगळे कामं सुरळीत चालतात. म्हणून लवकर उठायचं आहे, म्हणजेच आपल्याला तेवढा आपल्या एक्सरसाइजसाठी वेळ देता येतो. आता इथे सकाळी उठलेला आहात तुम्ही तर तुम्हाला इथे छान असं एक ड्रिंक घ्यायचं आहे. कोणतं घ्यायचं आहे, चला पटकन किचनमध्ये जाऊया आणि बघून घेऊया. इथे एका टोपामध्ये सिंपल ड्रिंक आहे आपली. एका टोपामध्ये इथे एक ग्लास गरम पाणी टाकलेले आणि हे रात्री भिजत टाकलेलं जिरं आहे. तुम्हाला आठवण असले तुम्ही सकाळी 1 ते अर्धा टेबलस्पून जिरं टाकायचं एक ग्लास पाण्यामध्ये आणि हे छान बॉईल करून घ्यायचं. रात्री टाकलं तर तुम्हाला जास्त फायदा याचा भेटेल. आता जिरं पाणीच का घ्यायचं तुम्ही, तर तुम्हाला खूप जास्त याच्याने पोट साफ होण्यासाठी, गॅस न तुमचा गॅसही बनणार नाही तुम्हाला सारखा सारखा, तर त्याच्यासाठी तुम्हाला जिरं पाणी तुम्ही जे पण काय खाताय ते पाचनक्रिया तुमची याच्याने सुधारणार आहे. म्हणून तुम्हाला रोज सकाळी आपल्या डाएटमध्ये हे 1 कप जिरं पाणी घ्यायचं. आता इथे आपण ड्रिंक वगैरे घेतलेले आहे. आता एक्सरसाइज मी सांगितलेले तुम्हाला, त्या तुम्ही एक्सरसाइज पण केलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर तुम्ही तुमचं रुटीन आवरलेलं आहे घरातलं थोडंफार तुमचं नाश्ता सगळ्यांचं समथिंग जे आहे ते. आता इथे तुम्हाला काहीतरी खायचं आहे तर तुम्ही इथे काय खायचंय, उपमा, पोळी, इडली, डोसा हे खायचंय का, तर नाही. तुम्हाला 4 दिवसाच्या टार्गेटमध्ये तुम्हाला इथे 5 बदाम, 2 अंजीर किंवा 2 अक्रोड एवढा तुम्हाला घ्यायचा आहे, किंवा तुम्हाला एक ॲपल, ऑरेंज असं तुम्ही इथे घेऊ शकता. रोज सकाळी डेली तुम्हाला नाश्त्यामध्ये हेच घ्यायचं आहे आणि ते 9 वाजेपर्यंत. इथे चहा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही हे खाल्ल्याच्या नंतर 15 ते अर्ध्या तास, 15 मिनिटाच्या किंवा अर्ध्या तासानंतर तुम्ही चहा कॉफी घेऊ शकता. ते असं नाही की तुम्हाला चहा कॉफी सोडायची आहे का, पण हां विदाऊट शुगर, शुगर वापरायची नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला साखर वापरायची नाही आहे. आता तुम्ही हे खाल्लेलं आहे, डेली खाताय तुम्ही 4 दिवस कंटिन्यू तुम्हाला हेच खायचं आहे नाश्त्यामध्ये. आता 10 साडेदहा वाजता तुम्हाला इथे परत क्रेविंग होते, तुम्ही 9 वाजता किंवा 8:30 वाजता तुम्ही तुमचं हे फळ किंवा तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे खाल्लेले आहेत, तुम्ही कॉफी घेतलेली, चहाही घेतलेला आहे. दुधाचा वापर करायचा नाही, ब्लॅकच शक्यतो आपल्याला घ्यायचं आहे. आता 10, 10:30 किंवा 11 वाजता तुम्हाला परत क्रेविंग होते ना, भूक लागते तुम्हाला, तर तुम्ही इथे ग्रीन टी घ्यायची आहे. तर ही ग्रीन टी पण आपल्याला कंपल्सरी घ्यायची आहे. तुम्ही इथे 2 दिवस ब्रेक घेतलेला आहे ना, त्याच्यामध्ये पण तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. तुम्ही 4 दिवसाचा डाएट फॉलो करताय त्याच्यामध्येही तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. आणि ह्या 2 दिवसाच्या ब्रेकमध्ये देखील आपल्याला सकाळी उठल्याबरोबर जी ड्रिंक दाखवली मी तीच ड्रिंक आपल्याला घ्यायची, ही ड्रिंक आपल्याला कंपल्सरी घ्यायची. तर हे झालं आपलं 11 वाजेपर्यंतचं रुटीन. आणि मध्ये मध्ये पाणी हे पित राहायचं, टार्गेट ठेवायचं 3 ते 3.5 लिटर पाण्याचं. आता त्याच्यानंतर दुपारी येतो जेवणाचा टाइम. तर टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, चला पटकन किचनमध्ये जाऊया, बघून घेऊया.
आता इथे हे मी 2 तासापूर्वी मूग आहे ना भिजत टाकले होते, तर हे बरं कोमट पाण्यामध्ये तर भिजलेले आहेत आणि हां भिजलेलेच आहेत आता हे. आणि इथे पण मूगच आहेत, तर हे पूर्ण भरून घेतले होते मी. तर हे मूग आता मला वापरायचे नाही आहेत, ही उद्याची रेसिपी याच्यासाठी ठेवलेत मी हे, कारण की ह्या मुगाला मोड येऊन द्यायचे आहेत म्हणून आता हे साईडला ठेवते. आणि आताच्या रेसिपीला मला किती लागलेले आहेत, जस्ट 200 ग्राम फुगून रेडी आहेत तेवढे मी मूग आता इथे घेतलेले आहेत. तर आता हे त्याच्यामध्ये काय गोष्टी घालायच्या आहेत, जस्ट वस्तू. इथे 4 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतल्या, जस्ट इथे थोडे लसणाचे पाकळ्या घेतल्यात मी, आपण याच्यामध्ये घालते. 2 छोट्या साईजचे कांदे घेतले, ते पण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. जस्ट मूग पण मी त्याच्यामध्ये घातलेले आहेत. आता इथे थोडंसं मीठ घालते, जस्ट तुम्ही इथे लाल मिठाचा वापर करायचा शक्यतो, किंवा तुम्ही वाई असं काही नाही, तुम्ही जे वापरता ते पण घेऊ शकता. शक्यतो तुम्ही लाल मिठाचा वापर इथे करायचा. थोडंसं मीठ आता याच्यामध्ये घातलं आणि आता हे मिक्सरमधून याची पेस्ट बनवून घेते. जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला, हे थोडंसं जाडच ठेवायचं आहे. मुगामध्ये खूप जास्त फायदे आहेतच आपल्याला, आणि वजन कमी करण्यासाठी आपल्याला मूग जास्त फायदा करतात, म्हणून मुगाच्याच रेसिपी आपल्याला ट्राय करायच्या 2 दिवस लगातार. तिसऱ्या दिवशी काय खायचंय ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. आता याची रेसिपी पटकन बघून घेऊया. आता अशा पद्धतीने बेटर तयार झालेलं आहे, त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. शक्यतो आपल्याला मूगच घ्यायचे, पण आता तुमच्याकडे मूग अवेलेबल नाही आहेत ना, तर तुम्ही मुगाची डाळ पण घेऊ शकता. जस्ट ह्याच पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे, ती पण भिजतच टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पाणी वापरलेलंच नाही मी बारीक करताना. इथे थोडंसं बेसन घालायचंय आपल्या अंदाजाने 2 ते 4 टेबलस्पून, जसं बॅटर आपलं घट्ट पीठ होईल ना तेवढं. जस्ट मी इतकं बेसन घातलेलं आहे. आता इथे मी जिऱ्याचा वापर नव्हता केला, मी इथे ओव्याचा वापर करते. जस्ट अजवाईन मी इथे घेतलेलं आहे आणि मला अजवाईन जास्त आवडतं, अशा फ्लेवर म्हणजे फ्लेवर खूप टेस्टी म्हणजे खूप छान लागतं. जस्ट आता याच्यामध्ये मीठ वगैरे पण घातलेलं आहे, मिरची पण घातली होती, आता काहीच घालायचं नाही मला. तुम्ही इथे अजून याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, मीन्स तुम्ही याच्यामध्ये गाजर, पत्ताकोबी, तुम्ही याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे शिमला मिरची थोडी, बीन्स, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या पण इथे ॲड करू शकता. पण मी एकदम सिंपल पद्धतीने करते. ओके, पटकन पटकन, जास्त काय तामझाम नको ना स्वतःला आपल्याला असतं. पण हा भाज्या याच्यामध्ये घालायच्याच आहेत. आज मी नाही घातल्या, पण नेहमी असल्या की नसल्या की वेळ असला की मी कापून ठेवल्या असल्या की घालून घेते, असं काही नाही. आणि ही रेसिपी माझ्या आवडीची आहे खूप जास्त, मी नेहमीच बनवते. पण त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर छोटे छोटे असे रोल बनवते. गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि मी इथे थोडासा तुपाचा वापर करते. शक्यतो आपल्याला तेलाचा वापर न करता तुपाचा वापरच करायचा. म्हणजे असं आपण जर वेट लॉसच्या जर्नीमध्ये पण आहोत ना, तर खूप जणांना असं असतं की तूप वगैरे नाही खायचं, पण 1 ते 2 टेबलस्पून आपल्या रोजच्या आहारामध्ये जरी तूप गेलं ना तर ते पण आपल्यासाठी खूप जास्त पौष्टिक आहे. आणि तेलापेक्षा तूप कितीही चांगलंच. जस्ट मी असे रोल बनवते. तर आता तुपाचा वापर केलेला आहे मी. गॅसवरती मी तवा ठेवला, त्याच्यावरती तूप पण घातलं थोडंसं, तुम्ही बघितलंय का? तरी ते आता हे छोटे छोटे असे रोल बनवून घेते मस्त माझ्या पद्धतीने. तुम्हाला जशी पद्धत आवडते तशी. पटकन बनतात. खूप जणांना डोसे वगैरे येत नाही ना, आणि खायचं म्हणजे मुगाचा पदार्थ खाणं खूप चांगले असतात. मी पण माझ्या स्टुडंटला सांगत असते. आणि आपल्याला डोसे वगैरे येत नाही, फाटतात, जमतच नाही शक्यतो, मग आपण अशी रेसिपी जस्ट कटलेट्स बनवू शकतो, जस्ट छोटे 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 साईजचे. यांनी पण खूप जास्त टेस्ट येतेच येते आणि टेस्टी पण लागतच खायला. तर अशा पद्धतीने आता हे बनवून घेत चाललेली आहे मी. आता एका टायमाला मला 4 ते 5 घेणार आहे मी, कारण की दुपारचं प्रॉपर जेवण पाहिजे असतं पोट भरून, म्हणून 4 ते 5 जरी एवढे घेतले तरी खूप खूप टेस्टी आणि पोट अगदी भरणार आहे. प्रोटीन याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, म्हणून आपल्याला वजन कमी करण्यासाठी जास्त फायदा करतं आणि पोट पण आपल्याला मस्त भरून जातं. तर आता हे सगळे बनवून घेते. तर थोडे थोडे भाजत आले ना, मग मी खालून याला परतून घेते अशा पद्धतीने. बघा, हे डोसे बनवायला घेतले ना की पटकन ते परततही नाहीत आणि फाटतात पण. पण आपण असे कटलेट बनवले ना की हे पटकन आपल्याला पलटायला पण आपल्याला इझी जातात. तर आपली प्लेट दुपारच्या जेवणाची रेडी आहे. इथे मी 4 अख्ख्या मुगाचे कटलेट बनवलेले आहेत. जस्ट छोट्या छोट्या चपात्या बोलू शकता, भाकरी बोलू शकता याला. इथे थोडंसं सलाद घेतलेलं आहे. इथे मी दही पण घेतलेलं आहे आणि ताक पण घेतलेलं आहे. तर हे का, तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी. आता इथे जर ऑप्शन दिलं मला तर इथे तुला दही घ्यायचंय की ताक घ्यायचंय, तर मी या दोन्हीतलं कोणती गोष्ट निवडेल, कारण की कोणत्या गोष्टीमध्ये जास्त फॅट आहेत, तर दह्यामध्ये आपल्याला जास्त फॅट भेटतात, म्हणून दही इकडनं मी बाजूला काढेल आणि ताक मी आवडीनं घेणार ह्या पूर्ण जेवणासोबत. तर हे बघा, तुम्ही पण शक्यतो दह्याला टाळायचंय. हा, एक अर्धी वाटी दही ठीक आहे, पण तुम्ही एक ग्लास भरून ताक घ्या ना, काहीच होत नाही तुम्हाला.
तर आणि तुम्ही हे जेवढं पण काय खाताय ना, हे पचायला ताक आपल्याला अजून जास्त मदत करतं, म्हणून दह्यापेक्षा आपल्याला ताकच घ्यायचं आहे. तर आता ह्या जेवणासोबत मी ते एक ग्लास ताक घेतले, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे. माझी आवड आहे, तुम्ही जिरा पावडर घेऊ शकता, नसेल तर स्किप करू शकता, पण अजून पाचनक्रिया आपली चांगली होते म्हणून जिरं मी आवडीने घेते. आणि एवढं सगळं आहार असतो. तर एवढं जर जेवण केलं तर कुठून भूक लागणार आहे आणि किती पोट भरून, केवढं मोठं ताट आहे, आरामात बसून खायचं आहे आपल्याला. तर चला, टेस्टी टेस्टी रेसिपी खायला तितकीच सुंदर खायला तितकीच टेस्टी, दिसायला पण तितकीच.
आता झालेलं आहे मस्त जेवण. आता हा हा 2-3 तास झोपते का असं अजिबातच नाही करायचं. एवढं छान डाएट करतो, एक्सरसाइज केलं 1 तासभर, सकाळपासून ते 2 वाजेपर्यंत एवढं छान रुटीन आहे आपलं. आता झोपायचं का तर नाही, तुम्ही अर्ध्या तासाचा नॅप घेऊ शकता, असं नाही. पण आपण जे पण आता समथिंग आपण खाल्लेलं आहे, जो पण पदार्थ आपण टेस्टी टेस्टी जेवण केलेलं आहे, तर लगेच झोपायचं नाही. तुम्ही एका तासाच्या नंतर थोडंसं अर्ध्या तासाचा नॅप घेऊ शकता. आता 4 वाजताचा टाईम येतो तेव्हा पण आपल्याला क्रेविंग होतेच खाण्याची काहीतरी, तर तिथे तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता इथे, किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, एक ग्लास ताक घेऊ शकता, एक ग्लास ज्यूस, आवळा ज्यूस घेऊ शकता. समथिंग एवढे इथे तुम्हाला ऑप्शन आहेतच, तर तुम्ही एवढे घेऊ शकता. याच्यासोबत तुम्ही काळे चणे घेऊ शकता, फुटाणे थोडेसे चिमूट भरून, आणि नाहीतर इथे मखाणे पण रोस्ट करून घेऊ शकता त्याच्यासोबत थोडेसे. तर हे झालं 4 वाजताचं रुटीन. मध्ये मध्ये पाणी प्यायचं हे लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्हाला इथे संध्याकाळी 7 वाजता, ठीक आहे, 7 ते 7:30 वाजता इथे काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला इथे संध्याकाळी तुम्ही घरामध्ये काय कोणती भाजी बनवली, तुम्ही चिकन बनवलेलं असेल तर तुम्हाला चिकनचं सूप घ्यायचं आहे, त्यातले 2 किंवा 3 पीस घ्यायचे आहेत तुम्हाला चिकनचे, एवढं घ्यायचं आहे. इथे तुम्ही बाकीचं काहीच घ्यायचं नाही, भात घ्यायचं नाही, चपाती घ्यायची नाही, काहीच घ्यायचं नाही. सूप घ्यायचं आहे वाटी भरून मोठ्या वाटीनी, आणि चिकनचे पीस घ्यायचे, ठीक आहे. तुम्ही 2 अंडे बॉईल केलेले असतील ते 2 अंडे तुम्ही इथे घेऊ शकता, नॉनव्हेजवाल्यांना सांगते पहिले. आणि हे तुम्ही घेऊ शकता, जस्ट मच्छी बनवलेली असेल तर मच्छीचे पीसही घेऊ शकता, सूपही घेऊ शकता नॉनव्हेज खाणाऱ्यांना. जस्ट नॉनव्हेज खात नाही आहेत तुम्ही तर तुम्ही इथे पनीर घेऊ शकता. जस्ट 50 ते 100, 50 ग्रॅम पनीर तुम्ही पहिल्या दिवशी घ्यायचे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डाळीचा सोर्स येतो, जस्ट मुगाची डाळ घ्यायची आहे, मुगाचं वरण, तुम्ही इथे पालकचं सूप बनवून घेऊ शकता, व्हेजिटेबल्स बनवून सगळं असं मस्त सूप बनवायचं आहे तुम्हाला, ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे तेलाचा वापर करायचा आहे का संध्याकाळी, तर नाही, तुम्ही 1 टेबलस्पून इथे तुपाचा वापर करायचा आहे आणि तुम्हाला संध्याकाळी हे तुपाचाच तडका देऊन जे पण तुम्ही आता बनवताय, की तुम्ही सूप बनवताय, तुम्ही डाळ बनवताय, तुम्ही सूप बनवताय, तुम्ही नॉनव्हेज बनवताय, व्हेज जे पण तुम्ही बनवताय ना ते तुपाचाच तिथे तडका तुम्हाला द्यायचा आहे. तुमच्यासाठी स्पेशल तुम्हाला हे बनवायचंच आहे.
तर हे झालं संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंतचं रुटीन. याच्यानंतर आपल्याला काहीच खायचं नाही. तुम्हाला लागलीच भूक तर तुम्ही ते पाणी बिनी पित राहायचं सारखं. रात्री झोपायला जाताय, सकाळी जी ड्रिंक आपण घेतलेली ती तुम्ही इथे घेऊ शकता. ही नसेल घ्यायची तर तुम्ही अर्धा तास अगोदर सब्जा भिजत टाकून तुम्ही 1 टेबलस्पून रात्री झोपायला जाता तेव्हा तुम्ही सब्जा पण घेऊ शकता. आता येतो दुसऱ्या दिवसाचा टाईम. सकाळपासून ते 11 वाजेपर्यंतचं रुटीन आहे आपलं, तेच ठेवायचं आहे. पण इथे आता दुसऱ्या दिवशी आपल्याला कोणतं ना जेवण करायचंय, काय खायचंय ते जाऊया पटकन किचनमध्ये आणि बघून घेऊ. दुसऱ्या दिवशी आता काय जेवण करायचं आहे त्याची तयारी इथे मी करत आहे. तर मस्त असं आपल्याला आता मुगाची शॉर्टकटवाली सातळ बनवायची, तर ती कशी बनवायची तुम्हाला दाखवते. पहिल्या दिवशीची मस्त टेस्टी रेसिपी तुम्ही बनवून खाल्ली असेल किंवा व्हिडिओ बघितल्यावर बनवणारच आहेत. तर आता दुसऱ्या दिवसाची पण खूप टेस्टी दुपारची रेसिपी आहे ही आपली जेवणाची. तर थोडीशी राई मी इथे घातलेली आहे, अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं इथे. आणि ते बारीक कट करून काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या पण इथे घालायच्या आहेत. जरासा जिऱ्याला आणि राईला तडका देऊन म्हणजेच तडतडल्याच्या नंतर इथे मी गाजर घालते. तरी जेवढ्या पण तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील ना तेवढ्या तुम्हाला इथे घालायच्या आहेत. तर मी इथे गाजर घातलेले आहेत. इथे हिरव्या मिरच्या घालायला विसरली होती, तर इथे मला किती तिखट पाहिजे त्यानुसार मी इथे मिरची घेतलेली आहे. तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या. तर थोडंसं गाजर ना थोडंसं नरम होऊन द्यायचंय, जास्त गाजरला नरम नाही होऊन द्यायचं, हलकंसं. आता इथे 2 बारीक कट करून कांदे घेतलेले आहेत, ते पण आता याच्यामध्ये घालून कांद्यांना पण थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचंय. कांदे थोडेसे हलकेसे फ्राय झाल्याच्या नंतर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मोठ्या साईजचा, असंच उभं कट करून घेतलेलं आहे जसे बाकीच्या भाज्या घेतल्या होत्या. तर आता या टॅमॅटोला पण थोडंसं आपण फ्राय करून घेऊया. भाज्या थोड्या नरम होत चालल्या, इथे थोडंसं मीठ घालायचंय चवीपुरतं. आता इथे भाज्या पण नरम झालेल्या आहे. आता इथे मी हे मूग आहेत ना, हे काल तुम्हाला मी दाखवले होते याच्या अगोदरच्या रेसिपीमध्ये, हे कालचेच मूग आहेत. तर इथे मोड यायला मी ठेवून दिले होते, तर त्याला मस्त मोड आलेले आहेत. आता हे पण याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. एक दिवस भिजत टाकले की 2 रेसिपी बनवून जातात 2 दिवसाच्या, जास्त काही असं हे नसतं. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडीशी इथे हळदी पावडर घालायची आहे या स्टेजवरती, तुम्ही अगोदरही घालू शकता असं काही नाही, किंवा आताही घालू शकता. आता सर्व मिक्स करून झाल्याच्या नंतर थोडंसं याच्यावरती झाकण ठेवते, थोडंसं नरम होऊन देते, बस थोडंसं फ्राय होऊन देते भाजीला, आपल्या सातळ जी आपण उसळ बनवली तिला.
दिवसाचं आपलं दुपारचं जेवण. एक ग्लास ताक घेतलेलं आहे. आजच्या ताकामध्ये जिरं घातलं नाही, कारण की भाजी आपल्या उसळमध्ये जिरं होतंच. आज इथे इच्यामध्ये मी गाजर घातलेलं आहे म्हणून इथे गाजर घेतलेलं नाही आहे. जसे इथे फक्त आज मुळा घेतलेला आहे, कारण की मला उसळीसोबत मुळा खायला खूप जास्त आवडतो आणि वॉटर याच्यामध्ये पाण्याचं इंटेक जास्त असतं. जस्ट इथे अर्धा लिंबू घेतलेलं आहे आणि इतकी उसळ घेतलेली आहे. खूप टेस्टी लागते, एकदा करून बघा अशा पद्धतीने, खूपच मस्त आणि इतकं छान पोट भरतं आपलं की आपल्याला दुपारी 4 वाजेपर्यंत अजिबात असं काही खायचं मन करतच नाही आहे. आता दुपारचे 12:30 समथिंग वाजलेले आहेत. आता मी जेवण करून घेते. तर आहे का नाही ती दुसऱ्या दिवशीची पण टेस्टी रेसिपी. आता ही रेसिपी बनवून झालेली आहे, खाऊन झालेली आहे. रुटीन तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं मी, सेम रुटीन ठेवायचं, याच्यातलं काहीच वेगळं करायचं नाही. 4 वाजताचे तुम्हाला क्रेविंग होते, त्या टायमाला काय खायचं, तुम्ही संध्याकाळी कोणतं आज काय बनवताय, तुम्ही पालक बनवताय, सूप बनवताय, काय बनवताय ते तुम्ही घ्यायचं, वरण बनवताय ते तुम्हाला घ्यायचं. एक बाऊल भरून किंवा 2 बाऊल पण तुम्ही इथे घेऊ शकता, मोठ्या वाटीने पण तुम्ही 2 वाट्या घेऊ शकता. असं काही नाही की कमीच खायचं आहे का, नाही, जस्ट लिक्विड आहार घेताय तुम्ही, पोट भरून पिऊन घेऊ शकता, असं काही नाही. जस्ट 2 वाट्या 3 वाट्या एवढं तुम्हाला घ्यायचं आहे, पण 7:30 वाजायच्या आतच, त्याच्यानंतर नाही खायचं. प्रयत्न करायचा आहे तुम्हाला 7:30 वाजेपर्यंतच. आता इथे तिसऱ्या दिवसाचं रुटीन आहे आपलं. तर इथे पण आपल्याला सकाळपासून ते 11 वाजेपर्यंतचं हेच रुटीन आहे आपलं. आता 1-1:30 वाजता आपल्याला काय नाश्ता करायचा आहे, सॉरी काय जेवण करायचं आहे आपल्याला, ते जाऊया पटकन. रेसिपी आहे टेस्टी टेस्टी, ती पण बघून घेऊया. दुधी भोपळा घेतलेले 2 छोटे छोटे साईजचे, 100 ग्राम असतील. ठीक आहे. आता याचे सालं बिलं काढून घेतले. जस्ट मला किती तिखट पाहिजे त्यानुसार मी इथे 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, जस्ट एक कांदा. आता हे सर्व बारीक चॉप करून घेते एकदा. कांदा आणि मिरच्या चॉप करून घेतला, याला बारीक किसून घ्यायचंय मला. आता किसून घेतलेला भोपळा याच्यामध्ये घातलेला आहे. इथे थोडीशी अजून कोथिंबीर घालते, बारीक कट करून घेतलेली होती. जस्ट त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तुम्ही जिऱ्याचा वापर करू शकता, पण मी इथे करत आहे इथे ओव्याचा वापर. ठीक आहे. आता हातावरती असा क्रश करून घेते, त्याच्यावरती टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये कोणते कोणते पीठ घालायचे, आपल्याला थालीपीठ बनवायचे तर ते दाखवते. थोडंसं बेसन घेतलेलं इथे अर्धी वाटी, इथे घेतलेलं ज्वारीचं पीठ. आता इथे माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही, तर तुम्ही इथे बाजरीचं पीठही घेऊ शकता, नाचणीचं पीठही घेऊ शकता आणि मुगाची पावडर म्हणजेच मुगाचं पीठ जर तुम्ही बनवून ठेवलं असेल ना घरामध्ये मुगाच्या डाळीचं, तर ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. पण माझ्याकडे सध्या दोनच पीठ अवेलेबल आहेत. भाज्या आणि हे सगळं पीठ मस्त हाताने घट्ट करून घ्यायचंय.
थोडीशी हळदी पण घालू शकता तुम्ही इथे, पाहिजे तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा, पण पहिले आपण दुधी भोपळ्यामध्ये किती पाणी आहे ना आपलं साचलेलं ते पहिले या पिठामध्ये ऑब्झर्व करून घ्यायचं आणि नंतर एक्स्ट्रा पाणी लागलं तर मग पाणी घ्यायचं, नाहीतर मग काही आवश्यकता नाही पडत. ठीक आहे, तर या पद्धतीने आता याचं बेटर बनवून घेते मस्त घट्ट. खूप जास्त पोट भरतं याच्यामध्ये, पाण्याचं प्रमाण पण चांगलं आहे आणि प्रोटीन सोर्स पण भेटतो आपल्याला याच्यामध्ये आणि वेट लॉससाठी पण खूप जास्त आपल्याला फायदा करतं. थोडं थोडं पाणी घालून हे बेटर मी आता बनवून घेते. याचं कसं बेटर बनवते ते तुम्हाला दाखवते. आता हे अशा पद्धतीने मी याचं बेटर बनवलंय, तर तुम्ही इथे अजून घट्ट पण बनवू शकता. ठीक आहे, जसं पिठाचा गोळा कसा असतो आपला तसं पण तुम्ही हे बनवू शकता किंवा तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. आणि असं तव्यावरती थोडंसं स्प्रेड करून घेते मस्त तूप आणि हे थालीपीठ आता तव्यावरती टाकून घेते. खूप टेस्टी लागते ही रेसिपी. थोडासा पाण्याचा हात घेऊन जसं पातळ पाहिजे तुमच्याकडे कसं बनतंय तुमच्याकडनं त्या पोझिशनला. मला तर असं काही बनवायची थोडीशी भीती वाटते, कारण की माझ्याकडनं नेहमी अशा गोष्टी फाटतातच म्हणून. तर बस या पोझिशनला बघा किती छान आणि पोट भरणारी रेसिपी आहे की नाही तुम्हीच सांगू शकता. एक जरी खाल्लं तर किती आपलं पोट भरणार आहे खूप जास्त. तर करून बघायचीच आहे तुम्हाला. आता मी पूर्ण याला करून घेते मग तुम्हाला दाखवते परत. एका साईडला तर पलटून झालेलं छान, आता दुसऱ्या साईडला पलटून घेते याला. छान असं आपलं थालीपीठ बनून तयार आहे. दोन्ही साईडला पण छानपैकी परतून झालेलं आहे, बघू शकता. आणि खायला दिसायला जितकं सुंदर आहे नाही तितकंच खायला पण टेस्टी लागतच आहे. आता मी खाणार आहे मस्त गरम गरम. तुम्ही पण बनवा आणि खा आणि कशी झाली रेसिपी सांगा कमेंट करून. आणि हे बघा जस्ट आता हे तुम्ही कशासोबतही घेऊ शकता, जस्ट चटणी याच्यासोबत कोणतीही तुम्ही चटणी बनवू शकता. तुम्ही याच्यासोबत पुदिन्याची चटणी घ्या, कोथिंबीरची चटणी घ्या, हिरव्या मिरचीची चटणी घ्या किंवा एक वाटी दही पण घेऊ शकता. चलो अभी हम खाते हैं मस्त टेस्टी टेस्टी, आप भी बनाओ और खाओ. आता ही झाली आपली तिसऱ्या दिवसाची रेसिपी. मस्त जेवण झालेलं आहे, काहीच वाटलं नाही, 3 दिवस पण गेले यार. किती टेस्टी रेसिपी पण खायला भेटल्या आणि वेट पण मस्त हलकं वाटतंय बॉडीला, खूप चांगल्या पद्धतीने असं वाटतं 1-1.5 किलो कमी झालं असेलच माझं. पहिल्या दिवशी वेट करून घ्यायचं आपण, मग चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी परत सकाळी वेट करायचं, किती रिझल्ट भेटतोय आपल्याला, मग त्याच्यावरून आपण हे रुटीन आपलं चालू ठेवू शकतो. तुम्हाला 1-1.5 किलोचा जरी रिझल्ट भेटला असेल तर तरी देखील तुम्ही हे रुटीन चालू ठेवू शकता. अर्ध्या किलोचं जरी भेटलं असेल ना तरीही तुम्ही चालू ठेवू शकता. आता तुम्ही म्हणाल की मॅम तुम्ही तर 2 किलोचं टार्गेट सांगितलं, पण प्रत्येकांची बॉडी सेम नसते. तुमचा मेटाबॉलिझम स्लो असेल तर तुम्हाला रिझल्ट कमी भेटेल, जस्ट अर्धा किलोचा तरी भेटेलच, पण तुमचा मेटाबॉलिझम फास्ट आहे तर तुम्हाला 2 किलोचा रिझल्ट हा नक्की भेटू शकतो. तर आता इथे 3 दिवस तर मस्त डाएट घेतला. चौथ्या दिवशीचा डाएट थोडासा हार्ड असेल, थोडीशी क्रेविंग होणार त्या दिवशी, पण 3 दिवस एवढा प्रॉपर डाएट केला तर चौथ्या दिवशी थोडंसं एक दिवस काढायचा आहे कसा पण, कारण की आपल्याला पाचव्या दिवशी आपल्या आहारावरती येणार आहोत म्हणून. तर आता आपल्याला चौथ्या दिवशी सकाळी 11 वाजेपर्यंतचं जे रुटीन आहे ना तेच ठेवायचं आहे. तुम्ही इथे एक ट्राय करू शकता. सकाळी जर तुम्हाला इथे ड्रायफ्रूट घेतलं असेल तर फ्रूट इथे शक्यतो चौथ्या दिवशी स्किप करायचं आहे, कारण की दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला फ्रूटच घ्यायचं आहे. म्हणून इथे सकाळी तुम्हाला ड्रायफ्रूटच घ्यायचे. 5 बदाम घेऊ शकता, 2 अंजीर, तुम्ही 2 अक्रोड घेऊ शकता सकाळच्या नाश्त्यामध्ये, जस्ट 8:30 वाजेपर्यंत. आपली ड्रिंक आहे तीच ठेवायची. पाणी हे खूप जास्त पित राहायचं आहे. तुम्हाला जेवढं तुम्ही म्हणजेच तुम्हाला युरिन साफ होणार ना तेवढी तुमची बॉडी डिटॉक्स होणार, जेवढं तुमच्या बॉडीतली घाण निघायला तुम्हाला मदत होणार. म्हणून तुम्ही पाणी खूप जास्त, असं नाही की मला सारखं सारखं वॉशरूमला येते मी पाणी नाही पिते, मला सारखं वॉशरूमला जावं लागतं, तर होऊ द्या, काहीच हरकत नाही आहे. तुम्ही जेवढं पण वॉशरूमला जाणार तेवढी तुमच्या बॉडीतली घाण निघून जाणार. म्हणून तुम्हाला पाणी हे जास्त प्यायचं आहे. आता इथे चौथ्या दिवशी काय घ्यायचं आहे ते चला पटकन बघूया 1 वाजता जेवण. इथे केळा घेतलेला आहे आणि इथे एक ॲपल आहे छोट्या साईजचा आणि छोट्या साईजचं इथे डाळिंब घेतलेलं आहे. जस्ट मोठ्या साईजचं असेल तर अर्ध अर्ध घेऊ शकता, पण हे दोन्ही पण छोट्या छोट्या साईजचे म्हणून एक एक घेतला. आणि एक केळा घेतलेला आहे इथे, केळा पण तुम्ही इथे अर्धा घेऊ शकता. तर हा आहे आपला तिसऱ्या दिवसाचा दुपारचं जेवण. आता करायचं काहीच नाही आपल्याला, साधं सिंपल आहे. जस्ट इथे एक केळा घ्यायचा आहे किंवा अर्धा केळा घ्यायचा आहे, याच्यामध्ये काढून घेते सगळ्या गोष्टी. जस्ट आता डाळिंब आणि हे सोलून घेते. तर हे सर्व मी करून घेतलं. आता मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक बारीक. याच्यामध्ये 1 कप मी दूध घालते, ठीक आहे, आणि 1 कप याच्यामध्ये पाणी घालते. तर आता हे मी काय करणार आहे, जस्ट याच्यामध्ये ना तुम्ही आता काय करू शकता, हे मिक्सरमधून याचं पेस्ट करून घेऊ शकता, जस्ट याची स्मूदी बनवू शकता. पण मला स्मूदीपेक्षा ना मला असं खायला जास्त आवडतं. तर आता हे थोडंसं याच्यामध्ये स्वीट पण पाहिजे ना, थोडंसं गोड, तर साखर नाही घालायची आहे, कारण की साखरेने अजून फॅट नाही वाढून घ्यायचं आहे, कारण की ऑलरेडी याच्यामध्ये आपण 1 कप दूध पण घातलेलं आहे. तर आपण इथे घालायचं आहे थोडासा. इथे तुम्ही काय घालू शकता, जस्ट तुम्ही याच्यामध्ये खजूर येते ना ते पण घालू शकता, किंवा तुम्ही इथे थोडासा गुळाचा इथे एक तुकडा पण घालू शकता. तर ऑप्शन आहे, जस्ट गुळ असेल आवडत असेल तर गुळ घालू शकता, किंवा तुम्ही इथे खजूरचं एक किंवा 2 खजूर पण तुम्ही घेऊ शकता. पेन खजूर येते ते जस्ट ओलीवाली. तर आता हे सगळं तुम्ही मिक्सरमधून याची पेस्ट म्हणजे स्मूदी बनवून घेऊ शकता, पण मला बनवायची नाही म्हणून मी अशीच घेते. याच्यावरती तुम्ही बडीशोप पण थोडीशी घालायची आहे.
जस्ट इथे बघा, थोडी एक टेबलस्पून मी इथे बडीशोप घेतलेली. ही याच्यामध्ये याच्यासाठी घातले ना की आता हे दूध पण आहे याच्यामध्ये आणि केळा पण आहे, तर आपल्याला ना गॅस वगैरे नको बनायला, म्हणून मी इथे घातलेला आहे बडीशोप. तर याच्याने डायजेस्ट पण आपल्याला ही स्मूदी आपली बनवून होणार आहे मस्त. तर हे आहे तिसऱ्या दिवसाचं एवढा, जस्ट एवढं तुम्ही घ्यायचं आहे दुपारच्या जेवणामध्ये. तर आहे की नाही टेस्टी, खाऊन बघा, पहिले करून बघा, नंतर खाल्ल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगा तुम्ही. खूपच खूपच टेस्टी लागते. थोडासा गुळाला इथे मी अक्कच टाकून दिलं व्हिडिओमध्ये, तर तुम्ही याची थोडीशी पेस्ट करून टाकू शकता. आता याला मी थोडंसं बारीक करून घेते. दिसायला तुम्हाला भलेही असं वाटत असेल कसं खायचं आहे वगैरे, तुम्ही याची पेस्ट बनवा, नक्कीच बनवा. मला बनवायची नाही म्हणून मी असं घेते, जस्ट मला असं तुकड्याने खायला जास्त आवडतं म्हणून. पण तुम्ही याची नक्कीच पेस्ट करा, बडीशोप घालायला विसरू नका. तर हो, चौथ्या दिवशी आपल्याला थोडंसं कंट्रोल करायचं स्वतःवरती. 3 दिवस एवढा छान डाएट घेतलाय, तर चौथ्या दिवशी आपल्याला एवढेच फ्रूट घ्यायचे आहेत. यातले तुम्ही एक एक कोणतंही घेऊ शकता. तुम्हाला किती भूक आहे, तुम्ही जेवढे मी तुम्हाला दाखवलेत ना तेवढे तुम्ही घेऊ शकता एका टायमाला. संध्याकाळचं रुटीन आहे आपलं तेच ठेवायचं आहे, लिक्विड आहारच घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला 4 वाजता ग्रीन टी ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत ज्या पहिल्या दिवसापासून सांगित आलेली त्या. तर हेच रुटीन आपल्याला 4 दिवस कंटिन्युअसली करायचं. आणि पहिले स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगितलं होतं की 2 दिवस तुम्हाला हे रुटीन ठेवायचं आहे. तर I hope तुम्ही नक्कीच करणार आणि रिझल्ट चांगला चांगला घेणार तुम्ही, मला अशी गॅरंटी वाटते. कारण की आजकाल वजन कमी करणं खूप जास्त महत्त्वाचं झालेलं आहे. आपल्याला हेल्थ आपली चांगली राहणं खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी. म्हणून आपण स्वतःला एवढे मेहनत घ्यायची आणि लवकरात लवकर आपलं वजन आपण कमी करायचं आहे आणि फिट सुंदरच दिसायचं आहे. सुंदर दिसायला कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं. पहिले आपल्याला आपली हेल्थ चांगली करायची आहे, कारण की वजन वाढल्यामुळे आपल्याला हेल्थ आपली बिघडतेच, काही ना काही आपल्याला बिमाऱ्या येतातच म्हणून. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा खूप जास्त आहे, तुमच्या आजूबाजूलाही तुम्ही शेअर करू शकता. जर कोणाला वजन कमी करायचं असेल घरगुती पद्धतीने जस्ट डाएट फॉलो करून, वर्कआउट करून, तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांना फायदा होईलच जसा तुम्हाला होणार आहे तसा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.